छान. हळूहळू वर यायचं, श्वास सोडत. त्यानंतर पुढचं आसन आहे मंडूकासन. वज्रासनामध्ये बसून सर्वांनी दोन्ही पायाच्या गुडघ्यामध्ये पंचेचाळीस अंशाचा कोन करायचा असा, पंचेचाळीस अंशाचा. दोन्ही हात पाठीमागे घेऊन ताण द्यायचा असा पाठीमागच्या बाजूला, अशा प्रकारे करा. त्यानंतर दुसऱ्या प्रकारे एक हा, पोटावर. पुढचं आसन आहे वक्रासन. सर्वांनी दोन्ही पाय समोर ठेवा, दोन्ही पाय समोर ठेवायचे. उजवा पाय गुडघ्यातून वाकून घ्यायचा आहे. उजवा पाय वर घ्या, उजवा पाय गुडघ्यातून वाकून घेऊन डाव्या पायाच्या घोट्या जवळ आणून कमरेतून वाकून उजव्या बाजूने वळायचं आहे. क-, कस्तुरे सर दाखवतात, त्याप्रमाणे करा. पाठीची लवचिकता या आसनामुळे येणार आहे आणि मधुमेहासारखे जे आजार आहेत ते आजार नीट होऊन पाठ, पोट, मान याचे कोणते हा आणखीन एकदा करायचं आहे.
मिनिट माझ्या.
प्रत्येक आसन हे दोन वेळा करायचं आहे आपल्याला. हळूहळू मान खाली घेऊन त्यानंतर पुढचं आसन आहे शलभासन. प्रथम पोटावर सर्वांनी झोपायचं आहे. पोटावर झोपून दोन्ही हात पाठीमागच्या बाजूला घ्या आणि पाठीमाग पाय पंचेचाळीस अंशात मुडपून घ्यायचे आहेत आणि हाताच्या पंजाने धरायचंय, त्याला ताण द्यायचंय. ताण द्या.
हा, हे धनुरासन आहे. सोडा, तुम्ही हळूहळू ती स्थिती सोडायची आहे. तुम्ही पाच वाजेपर्यंत असं धरलं तर कसं होणार आहे? हळूहळू स्थिती सोडा. हा, पुढचं आसन आहे.